नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the winner अकॅडमीमध्ये तुमचं स्वागत आहे. मी ओम राठोड. आज आपण बघणार आहोत पोलीस भरतीला येणारा अत्यंत महत्त्वाचा टॉपिक, बोट आणि प्रवाह. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही हा क्लास केला तर मी तुम्हाला गॅरंटी देतो की तुमचा एकही मार्क बोट आणि प्रवाहाचा जाणार नाही. तर जर तुम्ही आपल्या अकॅडमीवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर आपल्याला फॉलो करा. तर बोट आणि प्रवाह हा चॅप्टर आपल्याला शॉर्टकटमध्ये करण्यासाठी आपल्याला काही इंग्लिश नावं आणि मराठी नावं यांचं रूपांतरण करता आलं पाहिजे. तर ते पाहू आता. आता बी, बी जिथे आलं तिथं कन्सिडर करायचं, तिथं समजायचं बोट. बोट म्हणजेच नाव. ओके, बोट म्हणजेच नाव. त्याच्यानंतर जिथं यस आलं तिथं समजायचं स्ट्रीम. स्ट्रीम म्हणजेच होते प्रवाह. स्ट्रीम म्हणजे काय होते? प्रवाह. त्याच्यानंतर जिथे आपण डी घेऊ त्याला समजायचं डाऊनस्ट्रीम. डाऊनस्ट्रीम म्हणजेच प्रवाहाच्या दिशेचा वेग. डाऊनस्ट्रीम म्हणजेच काय? प्रवाहाच्या दिशेचा वेग. त्याच्यानंतर जिथे जिथे आपण यू घेऊ तिथं समजायचं अपस्ट्रीम. तिथे काय समजायचं? अपस्ट्रीम. अपस्ट्रीम म्हणजेच होते प्रवाहाच्या विरुद्ध दिशेचा वेग. कळलं? अपस्ट्रीम म्हणजेच काय होते? प्रवाहाच्या विरुद्ध दिशेचा वेग. हा जो टॉपिक आहे तो टॉपिक आपल्याला अत्यंत साध्या आणि शॉर्ट ट्रिकने समजण्यासाठी आपल्याला हे चार सूत्र पाहावे लागतात. तर आपण चार सूत्र पाहून घेऊ. आता बोट, बोट म्हणजे नाव. बोट बरोबर डाऊनस्ट्रीम. डाऊनस्ट्रीम म्हणजेच प्रवाहाच्या दिशेची गती, म्हणजेच प्रवाहाच्या दिशेचा वेग. त्याच्यानंतर आहे अपस्ट्रीम. अपस्ट्रीम म्हणजेच प्रवाहाच्या विरुद्ध दिशेचा वेग. बोट बरोबर डाऊनस्ट्रीम अधिक अपस्ट्रीम भागीला 2. हा एक सूत्र अत्यंत महत्वाचा आहे. त्याच्यानंतर आहे दुसरं सूत्र पाहू आपण. दुसरं सूत्र पाहतो आपण तर दुसरं आहे यस. यस म्हणजे स्ट्रीम. स्ट्रीम म्हणजेच प्रवाह होते. प्रवाह बरोबर डाऊनस्ट्रीम. डाऊनस्ट्रीम म्हणजेच प्रवाहाच्या दिशेचा वेग वजा अपस्ट्रीम. अपस्ट्रीम म्हणजेच प्रवाहाच्या विरुद्ध दिशेचा वेग. म्हणजेच यस बरोबर डाऊनस्ट्रीम वजा अपस्ट्रीम भागीला 2. हा पण एक अत्यंत महत्वाचा सूत्र आहे. त्याच्यानंतर आपलं तिसरं सूत्र पाहू आपण, डाऊनस्ट्रीम. डाऊनस्ट्रीम म्हणजेच प्रवाहाच्या दिशेचा वेग बरोबर बोट, बोट म्हणजे नाव आणि यस म्हणजे स्ट्रीम, स्ट्रीम म्हणजे प्रवाह. हा पण एक महत्वाचं सूत्र आहे. त्याच्यानंतर चौथं सूत्र आपल्यासाठी अत्यंत महत्वाचं असलेला अपस्ट्रीम. अपस्ट्रीम म्हणजे प्रवाहाच्या विरुद्ध दिशेचा वेग. प्रवाहाच्या विरुद्ध दिशेचा वेग बरोबर होते बोट म्हणजे नाव वजा यस म्हणजे स्ट्रीम. म्हणजेच प्रवाहाच्या विरुद्ध दिशेचा वेग बरोबर नावेचा वेग वजा प्रवाहाचा वेग.
तर पाहू आपण पहिला प्रश्न. तर विद्यार्थी मित्रांनो, पहा, पहिला प्रश्न असा आहे, एक बोट प्रवाहाच्या दिशेने 17 किलोमीटर प्रति तास या वेगाने जाते व प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने ती बोट 11 किलोमीटर प्रति तास वेगाने जाते. तर आपल्याला बोटेचा संथ पाण्यातील वेग विचारलेला आहे. तर चला पाहू आपण बोट, एक बोट प्रवाहाच्या दिशेने, प्रवाहाच्या दिशेने म्हणजेच डी, प्रवाहाच्या दिशेने म्हणजेच डी घेऊ आपण. डी म्हणजे डाऊनस्ट्रीम, डाऊनस्ट्रीम म्हणजे प्रवाहाच्या दिशेने. तर प्रवाहाच्या दिशेने बोटेचा वेग आहे 17 किलोमीटर प्रति तास. विद्यार्थी मित्रांनो, प्रवाहाच्या दिशेने बोटेचा वेग आहे 17 किलोमीटर प्रति तास. त्याच्यानंतर आहे प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने बोटेचा वेग 11 किलोमीटर प्रति तास. प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने म्हणजेच यू घेऊ आपण, प्रवाहाची विरुद्ध दिशा अशी, तर यू आहे आपल्याजवळ 11 किलोमीटर प्रति तास. तर प्रवाहाच्या विरुद्ध दिशेचा वेग विद्यार्थी मित्रांनो आपल्याजवळ आहे 11 किलोमीटर प्रति तास. आणि आपल्याला विचारलेला आहे बोटेचा संथ पाण्यातील वेग. बोटेचा वेग म्हणजेच बी घेऊ विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला बी काढायचा आहे. आपल्याला सूत्र माहिती आहे, बी बरोबर डी अधिक यू भागीला 2. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला डी ची किंमत दिलेली आहे 17, त्याच्यानंतर यू ची किंमत दिलेली आहे आपल्याला 11, त्याच्यानंतर भागीला 2. 17 आणि 18 यांची बेरीज केल्यावर आपल्याला किंमत मिळते 28. 28 भागीला 2 केल्यावर आपल्याला किंमत मिळते 14. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, बोटेचा वेग आहे 14 किलोमीटर प्रति तास. दुसरा प्रश्न. दुसरा प्रश्न असा आहे, एक बोट प्रवाहाच्या दिशेने 17 किलोमीटर प्रति तास या वेगाने जाते आणि प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने 11 किलोमीटर प्रति तास वेग जाते. आणि तर प्रवाहाचा वेग काढा असं विचारलेलं आहे. पहिल्या प्रश्नामध्ये विद्यार्थी मित्रांनो आपल्याला बोटेचा वेग विचारलेला होता. आता दुसऱ्या प्रश्नामध्ये विद्यार्थी मित्रांनो आपल्याला विचारलेला आहे प्रवाहाचा वेग. तर पाहू, एक बोट प्रवाहाच्या दिशेने 17 किलोमीटर प्रति तास वेगाने जाते. प्रवाहाच्या दिशेने म्हणजेच डी घेऊ विद्यार्थी मित्रांनो. डी ची किंमत आहे आपल्याजवळ 17 किलोमीटर प्रति तास आणि प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने म्हणजेच यू घेऊ आपण. प्रवाहाच्या विरुद्ध दिशेचा वेग आहे 11 किलोमीटर प्रति तास. यू घेऊ आपण 11 किलोमीटर प्रति तास. आणि आपल्याला विचारलेले आहे प्रवाहाचा वेग. प्रवाह म्हणजे यस, यस म्हणजे स्ट्रीम, स्ट्रीम म्हणजे प्रवाह. प्रवाहाचा वेग आपल्याला काढायचा आहे विद्यार्थी मित्रांनो. तर आपल्याला सूत्र माहिती आहे, प्रवाह यस बरोबर डी वजा यू भागीला 2. तर पहा, आपल्याजवळ डी ची किंमत आहे 17, यू ची किंमत आहे आपल्याजवळ 11 भागीला 2. विद्यार्थी मित्रांनो, 17 मधून जर 11 आपण वजा केले तर आपल्याला मिळते 6 आणि हे भागीला 2, तर 6 भागीला 2 बरोबर 3. म्हणजेच प्रवाहाचा वेग आपल्याला मिळाला विद्यार्थी मित्रांनो 3 किलोमीटर प्रति तास. प्रवाहाचा वेग आपल्याला मिळालेला आहे 3. चला तर पाहू आपण तिसरा प्रश्न बोट आणि प्रवाह या टॉपिक मधला. तर पहा, तिसरा प्रश्न असा आहे, एक बोट प्रवाहाच्या दिशेने 30 किलोमीटर प्रति तास या वेगाने जाते. कोणत्या दिशेने विद्यार्थी मित्रांनो? प्रवाहाच्या दिशेने 30 किलोमीटर प्रति तास या वेगाने जाते व प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने 24 किलोमीटर प्रति तास या वेगाने जाते. तर बोटेचा संथ पाण्यातील वेग आपल्याला विचारलेला आहे. तर पाहू, एक बोट प्रवाहाच्या दिशेने 30 किलोमीटर प्रति तास या वेगाने जाते. प्रवाहाच्या दिशेने म्हणजेच डी घेऊ विद्यार्थी मित्रांनो आपण. डी आहे 30 किलोमीटर प्रति तास. त्याच्यानंतर म्हटलेलं आहे प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने ती बोट 24 किलोमीटर प्रति तास या वेगाने जाते. प्रवाहाच्या विरुद्ध दिशेसाठी विद्यार्थी मित्रांनो आपण यू घेऊ. यू म्हणजे अपस्ट्रीम. अपस्ट्रीम आहे 24 किलोमीटर प्रति तास. तर अपस्ट्रीम आपल्याला दिलेला आहे 24 किलोमीटर प्रति तास. तर आपल्याला बोटेचा संथ पाण्यातील वेग विचारलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. बोटेचा वेग विचारलेला आहे. बोट म्हणजे आपण बी घेऊ बोटसाठी. तर आपल्याला सूत्र माहिती आहे, बोट बरोबर डी अधिक यू भागीला 2. तर आपल्याला डी आणि यू ची किंमत दिलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. पहा, डी ची किंमत आहे 30 आणि यू ची किंमत आहे 24 भागीला 2. 24 आणि 30 यांची जर बेरीज केली विद्यार्थी मित्रांनो तर आपल्याला 54 मिळते आणि भागीला 2 केल्यावर 54 भागीला 2 बरोबर बोटेचा वेग मिळेल आपल्याला. तर 54 भागीला 2 केल्यावर आपल्याला 27 ही किंमत मिळते. म्हणजेच बोटेचा वेग किती असेल विद्यार्थी मित्रांनो? 27 किलोमीटर प्रति तास. आता आपण चौथा प्रश्न. तर चौथा प्रश्न असा आहे, एक बोट प्रवाहाच्या दिशेने 12 किलोमीटर प्रति तास या वेगाने जाते व प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने 8 किलोमीटर प्रति तास वेगाने जाते, तर प्रवाहाचा वेग काढा असा प्रश्न आहे. तर पहा, एक बोट प्रवाहाच्या दिशेने, प्रवाहाच्या दिशेसाठी आपण डी घेत असतो. डी बरोबर आहे 12 किलोमीटर प्रति तास. प्रवाहाच्या दिशेचा वेग आहे मित्रांनो 12 किलोमीटर प्रति तास. त्याच्यानंतर प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग जो आहे, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेसाठी आपण यू घेत असतो. प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग आहे 8 किलोमीटर प्रति तास. प्रवाहाच्या दिशेचा वेग दिलेला आहे विद्यार्थी मित्रांनो 12 किलोमीटर प्रति तास आणि प्रवाहाच्या विरुद्ध दिशेचा वेग दिलेला आहे आपल्याला 8 किलोमीटर प्रति तास. आणि आपल्याला काढायचा आहे विद्यार्थी मित्रांनो प्रवाहाचा वेग. प्रवाह म्हणजे स्ट्रीम, स्ट्रीम म्हणजे आपण यस घेत होतो प्रवाहासाठी. प्रवाहाची किंमत आपल्याला काढायची आहे. तर आपल्याला सूत्र माहिती आहे, प्रवाह बरोबर डी वजा यू भागीला 2. डी ची किंमत आपल्याला दिलेली आहे 12 किलोमीटर प्रति तास आणि यू ची किंमत दिलेली आहे आपल्याला 8 किलोमीटर प्रति तास. 12 वजा 8 भागीला 2 बरोबर प्रवाह. 12 मधून 8 गेल्यावर आपल्याला विद्यार्थी मित्रांनो मिळते 4. 4 भागीला 2 म्हणजेच 2. तर आपल्याला प्रवाहाचा वेग मिळालेला आहे 2 किलोमीटर प्रति तास. किती मिळालेला आहे? बोट आणि प्रवाह या टॉपिक मधला पाचवा प्रश्न. तर विद्यार्थी मित्रांनो, पाचवा प्रश्न आहे, एक व्यक्ती प्रवाहाच्या दिशेने 30 किलोमीटर आणि प्रवाहाच्या दिशेने 18 किलोमीटर प्रत्येकी 5 तासात पोहतो म्हणते. एक व्यक्ती प्रवाहाच्या दिशेने 30 किलोमीटर आणि प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने 18 किलोमीटर प्रत्येकी 5 तासात पोहतो. आता 30 किलोमीटर 5 तासात पोहतो, तर एका तासात विद्यार्थी मित्रांनो किती पोहन तो? एका तासात 6 किलोमीटर पोहन. प्रवाहाच्या दिशेनं म्हणजेच डी आपल्याला मिळालेला आहे विद्यार्थी मित्रांनो 6 किलोमीटर प्रति तास. 6 किलोमीटर प्रति तास. त्याच्यानंतर म्हटलेलं आहे 5 तासामध्ये प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने 18 किलोमीटर जाते. 5 तासामध्ये 18 किलोमीटर, तर एका तासामध्ये किती जाईल विद्यार्थी मित्रांनो? तर 18 भागीला जर आपण 5 केले तर आपल्याला एका तासामध्ये ते किती पोहते ते मिळते. 5 भागीला 18 भागीला जर आपण 5 केलं तर आपल्याला मिळते 5 त्रिक 15. 18 मधून जर 15 मायनस केले तर आपल्याला मिळते 3. 3 3ला 5 नाही भाग नाही जात विद्यार्थी मित्रांनो, त्याच्यामुळे 3च्या समोर आपण 0 ठेवू आणि ते होतात 30 आणि 5 सक 30. म्हणजेच आपल्याला एका तासामध्ये प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने किती पोहते तो? 3.6 किलोमीटर प्रति तास. म्हणजेच आपल्याला यू मिळालेला आहे विद्यार्थी मित्रांनो 3.6 किलोमीटर प्रति तास. आणि आपल्याला विचारलेला आहे प्रवाहाचा वेग. आपल्याजवळ डी ची किंमत मिळालेली आहे आणि यू ची किंमत पण मिळालेली आहे. तर आपल्याला प्रवाहाचा वेग म्हणजे एस ची किंमत काढायची आहे. एसचं सूत्र आपल्याला माहिती आहे, डी वजा यू भागीला 2. आपल्याला डी माहिती आहे, डी आहे 6 किलोमीटर प्रति तास आणि यू आपल्याला मिळालेला आहे 3.6 किलोमीटर प्रति तास. 3.6 किलोमीटर प्रति तास भागीला 2. 6 मधून 3.6 जर मायनस केले तर आपल्याला मिळते 2.4 भागीला 2. 2.4ला जर आपण 2 न भागितलं तर आपल्याला मिळते 1.2. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो आपल्याला प्रवाहाचा वेग मिळालेला आहे 1.2 किलोमीटर प्रति तास. किती मिळालेला आहे? एकचा पहिला भाग होता. तुम्हाला असे शॉर्ट ट्रिक्समध्ये आन्सर पाहिजे असेल तर पुढचा भाग येणार आहे. तर पुढचा भाग येण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला फॉलो करा. धन्यवाद.